सीता चालली वनाला न सांगून गेली कोळी आला. अरे पहिलं भाकरीचा पाणी न राम तुमच्या आंघोळीला. अरे पहिलं भाकरीचा पाणी न राम तुमच्या आंघोळीला. आणि सीता चालली वनाला न सांगून गेली सुताराला. सीता चालली वनाला न सांगून गेली सुताराला. आणि पहिलं चंदनाचा पाटण राम तुमच्या पूजन. आणि पहिलं चंदनाचा पाटण राम तुमच्या पूजन. आणि सीता चालली वनाला न सांगून गेली माळी आला. सीता चालली वनाला न सांगून गेली माळी आला. आणि पहिले तोडलीच्या फुलन राम तुमच्या पूजन. आणि पहिले तोडणीच्या फुलन राम तुमच्या पूजन. आणि सीता चालली वनाला न मोहरी आया बायाचा घोळका. सीता चालली वनाला न मोहरी आया बायाचा घोळका. आणि असं संभाळा बायन राम भूकचा आळका. आणि असं संभाळा बायन राम भूकचा आळका. आणि सीता चालली वनाला न पदराळ चिलारीला. सीता चालली वनाला न पदराळ चिलारीला. आणि स्वप्न रामाला पडलं न सीता रायली वनाला. आणि स्वप्न रामाला पडलं न सीता रायली वनाला. असे राम लक्ष्मण हिंडत येत सडकान. असे राम लक्ष्मण हिंडत येत अरुण्यान. आणि मारवत सांगे कोण सीता नेली रावण.